ओरिसामधनं ते पुरीमधून ते निवड संबित पात्रा पिछाडीवर आहेत, पुरीमधून ते निवडणूक लढवत आहेत आणि अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत.
पिछाडीवर आहेत संबित पात्रा, पिछाडीवर आहेत. पुरीहून संबित पात्रा पिछाडी पिछाडीवर आहेत. अक्षय
अक्षयच्याकडे वॉर रूम मधनं काही महत्वाची अपडेट आहे.
अक्षय, एकदा महाराष्ट्राचा अपडेट काय, एकदा पूर्ण महाराष्ट्राचा अपडेट सांगतील काय? हा,
अ, सर, महाराष्ट्राचा अपडेटवर येण्यापूर्वी फक्त एक सांगतो की जे आपण प्रॉमिस केलं होतं सर्वात वेगवान आणि अचूक अंदाजासाठी, आतापर्यंत आपण दोन तास एकोणवीस मिनिटामध्ये देशातील पाचशे त्रेचाळीस जागांपैकी ज्या पाचशे बेचाळीस जागांचं अ, नि- निकाल आज येणार होते त्याचं ट्रेंडिंग पाचशे बेचाळीस जागांचं ट्रेंडिंग आपण या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यामुळे एक वातावरण निर्मिती या ठिकाणी आपल्याला होताना बघायला मिळते आपल्या सगळ्या या वॉर रूममध्ये.
महाराष्ट्राबद्दल महाराष्ट्राबद्दल हा,
महाराष्ट्राचे कोऑर्डिन महाराष्ट्राबद्दल जर सांगायचं झालं तर महाराष्ट्रात सर्वाधिक जागा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीकडे आहे. साधारण प- एक त्रे त्रेचाळीस जागा जागांचा कौल जो जातोय तो या ठिकाणी आतापर्यंत म्हणजे लेटेस्ट अपडेट जी येत आहे ती क्षणाक्षणाची.
अनंत गीते जे आहेत ते बाराशे मतांनी आघाडीवर आहे, एक फक्त अपडेट. हा,
अनंत गीते अनंत गीतेंबाबत जी अपडेट येते ते बाराशे मतांनी आघाडीवर असल्याचं पुढे येत आहे उमेश सर, ते खरं आहे. आणि क्षणाक्षणाच्या अपडेट येत आहेत. त्रेचाळीस जागी आता जर या ठिकाणी आपण बघितलं तर अ, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आघाडीवर असल्याचं आत्ताची काही क्षणापूर्वीची अपडेट या वॉर रूम मध्ये आलेली आहे. आणि देशातले सुद्धा निकाल आतापर्यंत जे ट्रेंडिंग होते हे ट्रेंड पूर्ण आज झालेले आहेत.
एक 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 सांगशील सुप्रिया आणि पार्थचं काय झालं? त्यांचे त्या त्या दोन मतदारसंघाची मावळ आणि बारामतीची काय बातमी आहे?
बारामती लोकसभा मतदारसंघाची मतदान मोजणी ज्यावेळी सुरू झाली, ज्यावेळी ट्रेंड्स आपल्याकडे यायला लागले होते त्यावेळी सुप्रिया सुळे आघाडीवर असल्याचं चित्र होतं. त्यानंतर कांचन कु-, कांचन कुल यांनी त्यांना पिछाडीवर टाकलं. मात्र आत्ताची जी अपडेट आहे या अपडेटनुसार सुप्रिया सुळे यांनी पुन्हा मुसंडी मारली आहे आणि सुप्रिया सुळे यांनी आघाडी घेतली आहे. आणि पार्थ पवार यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे यांची पन्नास हजार मतांची लीड आतापर्यंत सुरू आहे. म्हणजे पार्थ पवार कदाचित
बापा, म्हणजे पार्थ पवार जे आहेत ते
ते पराभवाच्या छायेत आहेत एक प्रकारे.
पराभवाच्या जवळ जात आहेत का असा प्रश्न या ठिकाणी, अ, उ-, उपस्थित होतो.
म्हणजे मावळची, हा एक मावळची सीट एक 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 हा एक कळालं कळालं मावळची सीट जी आहे ती धोक्यात आहे.
उमेश सर, या
आणि दुसरं आता नवीन बातमी येते की तीस हजार मतांनी जे आहेत त्या सुप्रिया सुळे आघाडीवर आहेत. म्हणजे एकीकडे एक सुप्रिया सुळेंची जी सीट आहे ती येताना दिसते आणि दुसरीकडे जी आहे ते पार्थ पवार हारताना दिसत आहेत.
नाही नाही पन्नास हजाराचा लीड हा काही तुटण्यासारखा नसतो. त्याच्यामुळे पार्थ पवार हे पराभवाच्या छायेत आहेत असं आत्ता म्हणता येईल.
हा हा
निकाल जाहीर होईपर्यंत आणखीन काही चमत्कार झाला तर माहीत नाही.
नाही, एक एक पवारांनी म्हटलं होतं, आम्ही जेव्हा त्यांचा इंटरव्ह्यू केला होता की ती जागाच रिस्की आहे आणि त्यासाठी आम्ही घराण्यातला माणूस तिथे उडवून, म्हणजे ती रिस्क होतीच का?
हो, म्हणजे काय
पार्थला उतरवणं ही रिस्क होती का?
तटकरे आहेत.
असं आहे, मावळ हा मतदारसंघ राष्ट्रवादीने अनेकदा प्रयोग करून पाहिले तिथे, पण आत्तापर्यंत ते यशस्वी झाले नाहीत.
हा हम्म
आणि आता त्यांनी घरातला उमेदवार उभा केला तेव्हा असं वाटत होतं की सारा जोर लावून ती सीट ते काढतील, पण आत्ता पन्नास हजाराचा लीड म्हटल्यानंतर हा लीड मोठा आहे आणि एवढा लीड सहजासहजी तुटत नसतो असं वाटतं.
हम्म हम्म हम्म. हा. पार्थ पार्थची जी जागा आहे ते आता जवळपास असं होत आहे की तीस पन्नास हजार मतांनी ती पिछाडीवर आहे, म्हणजे एक प्रकारे हारल्यासारखंच आहे ना.
नाही, एक तर असं आहे की ती जागा तीन वेळा आम्ही लढवली मागे, तिन्ही वेळेला आम्हाला तिथे यश आलं नव्हतं.
हा हा
त्यामुळे एक तरुण उमेदीचा आणि तरुण दमाचा उमेदवार आम्ही द्यायचा प्रयत्न केला.
नाही, बारामती पार
आता ही जी पिछाडी झाली आहे ती फार आहे, चो चोपन्न हजारची पिछाडी म्हणजे खूप आहे, पण तरी बघू आता मला वाटतं सा आठ की दहा राऊंड झाले.
म्हणजे ती रिस्क झाली का? म्हणजे समजा आता आता अजितदादांचा मुलगा आहे, त्यांना तुम्ही पहिल्यांदाच अशा रिस्की जागी उतरवणं.
एक एक तर गोष्ट लक्षात घ्या की यालाच राजकारण म्हणतात.
हा. हम्म.
आपण सेफ सीटवर एखाद्या घरच्या माणसाला उभं करणं त्या त्याच्यामध्ये मोठेपणा काही नाही आहे, पण जे अशी सीट जी आम्ही तीन वेळेला मागे हरलो अशा ठिकाणीच उभं करणं
हम्म. हम्म. हम्म.
नाही, पण मग याच्यात याच्यात प्रश्न.
यालाच राजकारण म्हणतात आणि यालाच नेतृत्व म्हणतात.